मराठी आणि हिंदी मालिकेमधून प्रेक्षकांच्या मनावर राज्य करणारी अभिनेत्री priyamarathe अडतीसाव्या वर्षी कर्करोगाने निधन झालं. प्रियाच्या जाण्याचा सर्वांना मोठा धक्का बसलेला आहे. मात्र तिचा नवरा अभिनेता शंतनू मोघेचं तर सर्वच उद्ध्वस्त झालं आहे. प्रिया मराठेचा पती शंतनू मोघे हा देखील एक प्रसिद्ध मराठी अभिनेता आहे. त्याने अनेक मालिकांमध्ये, चित्रपटात आणि रंगभूमीवर लक्षवेधी काम केलेलं आहे. स्वराज्य रक्षक संभाजी या मालिकेत शंतनूने छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका साकारली होती, जी प्रेक्षकांच्या मनात घर करून गेली. याशिवाय रावरंभा, कॅरी ऑन मराठा, लोकशाही, शूर आम्ही सरदार अशा चित्रपटातून त्यांनी वेगवेगळा पैलू दाखवलेला आहे. शंतनू मोघे हा ज्येष्ठ मराठी अभिनेते श्रीकांत मोघे यांचे सुपुत्र आहेत. अभिनयाची परंपरा पुढे नेत त्याने स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली. सिनेमासृष्टीसोबतच ते व्यवसायातही सक्रिय आहेत. शंतनूचे वडील श्रीकांत मोघे यांचं सहा मार्च दोन हजार एकवीसमध्ये निधन झालं. त्यांच्या जाण्याने शंतनू आणि प्रिया पूर्णपणे तुटले होते. आता त्यांची पत्नी प्रियाचंही निधन झालं. त्यामुळे चार वर्षात शंतनूवर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. दोन हजार बारा साली शंतनू आणि प्रिया विवाहबंधनात अडकले होते. त्यांचे नाते अतिशय घट्ट होतं. प्रिया आजाराशी लढत असताना शंतनू सतत तिच्या पाठीशी उभे राहिले होते. तो नेहमी प्रियाला साथ द्यायचा. प्रिया मूळची ठाण्याची. शूटिंगसाठी ती अंधेरीत राहत असे. तिची रूममेट शर्वरी लोहकरेच्या माध्यमातून तिची आणि शंतनूची ओळख झाली. शर्वरी आणि शंतनू आई मालिकेत एकत्र काम करत होते. मालिकेच्या शेवटच्या दिवसात झालेल्या पार्टीत पहिल्यांदा प्रियाला आणि शंतनूला जास्त वेळ एकत्र बोलण्याची संधी मिळाली. त्या रात्रीच्या गप्पांनी दोघांचेही आयुष्य एक नव्या अध्याय सुरू करण्यास सुरुवात झालेली. मात्र लग्नाला तेरा वर्षांच झाले होते आणि शंतनूला एकटं सोडून प्रिया निघून गेली. प्रियाच्या अशा जाण्याने शंतनूचं आयुष्य उद्ध्वस्त झालेलं आहे. त्याचं सगळंच संपलं आहे. पहिलं वडील आणि नंतर पत्नी या दोघांच्या जाण्यामुळे शंतनूचं पूर्ण आयुष्य थांबलं आहे.